वर हात वरती कर. या भूमीतला पैलवान आहे, पांढरीतला पैलवान आहे, आपल्या होम स्विच वर खेळतोय, आपल्या पांढरीत लढतोय, पण टक्कर आहे निखिल माने भोसले आमच्या सांगली. हात वरती. एक हजाराचा बक्षीस दिलेला आहे. मी आपला आभारी आहे. कुस्ती चालू झाली, गर्दी कमी करा, फक्त बसवा जरा. माऊली फिश यांनी सुद्धा माझ्यासाठी बक्षीस दिलेलं आहे. माऊली भाऊ मी आपला आभारी आहे. एक कुस्ती चालू झालेली आहे बघण्यासारखी, या मैदानमधली खास आकर्षण असणारी कुस्ती. या कुस्तीला परागभाऊ जाधव यांनी एकवीसशे रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानला. आणि सलामीला पायात सूर मारला, कलाजंगची पकड घेतोय, पण हो टाळ्या टाळ्या टाळ्या. फिरतरा फिरतरा फिरतरा, फोटोग्राफर पण फिरतरा, समोरचे बसून घ्या. ए बाळा बसून घ्या लोक. आणि वायसे आक्रमक झालेला. हे बाळा बसून घे ना. शेंडगे बस खाली, अजय बस. हा बरोबर आहे, बरोबर आहे. थांबा जरा. आता एक डावाची पकड घेताना दिसतोय. एक कुस्ती चालू आहे तगडी, लहानातील महा. कोल्हापूर सांगली कर्नाटकात मोठं नाव केलंय निखिल मानेनं, पण आज त्याच्या समोर टाकलेला आहे यशराज वायसे. ओंकार मत्रे यांच्याकडून माझ्यासाठी बक्षीस, मी आपला आभार आहे. किस्सा पंचाचा निर्णय, किस्सा मारण्याचा प्रयत्न आणि किस्सा मारला. तात्या शिंदे साहेबांनी एक हजाराचं बक्षीस दिलं यशराज वायसेला. टाळ्या करा, टाळ्या करा सगळ्यांनी. यशराज वायसे या भूमीतला पैलवान विजय झालेला. त्याच्या हाताला थोडी दुखापत झालेली दिसते. लहू शेठ घोलप यांनी पाचशे रुपयाचं रोख इनाम दिलेला आहे.